ठाकूर आला आणि सबुनीवर हात टाकताना पाय सरकला. आईच्या न सांगता.
बरं बरं, बसा आपण. सोनवणे, ओ सोनवणे, सोनवणे,
त्या मायला कुठला कुठला आहे रे?
सोनवणे, हे पोलीस स्टेशन आहे.
या सर. बोल जरा झोप लागली.
सुनावणी चालू आहे.
होय काय?
यांची रितसर नोंदणी करून घ्या.
ओके. चहा पावडर किती?
ती बडबड नको सोनवणे, यांची माहिती लिहून घ्या.
अच्छा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, मागची व्हिडिओ तुम्ही बघितले असाल, आपण आलेलो गुहागर येथे चिखली या गावी. आतासुद्धा इथेच आहात, कारण आज आहे naravanला प्रयोग आपला आणि रात्रीचा आहे, ओपन शो आहे, मजा येणार आहे. सो आता आम्ही निघतोय, मागे आर्टिस्ट गाडीमध्ये बसतायत. सो निघायचं आहे आणि मजा येणार आहे. कसा प्रयोग होणार आहे, काय धमाल येणार आहे ते ह्या व्हिडिओमध्ये बघेल. प्रयोग पूर्ण नाही दाखवू शकत, कारण असतं, कारण आता दाखवला तर मग शो वगैरे होणार नाहीत जास्त, त्यामुळे नाही दाखवू शकत वगैरे. पण आता निघतो इथे जायला. चला, दिसला सगळेजण बसलेत. गवळणी बघा विदाऊट मेकअप. चला, इथून एक तास, 1-1.5 तास लागणार आहे प्रवास. guhagar naravan इथे आलोय, धनावडे वाडे. एक नंबर डेकोरेशन केलेलं आहे. गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती. सुशांत चल आतमध्ये, इकडेच वरती कार्यक्रम आहे. सुशांत आलाय खास गाव मुंबईवरून नमन बघाय, आणि हा पण आलाय. कधी आला? सकाळी आलास खास नमन बघायला?
सकाळी आलो. हा.
आणि ह्याचा पण गाव इकडेच आहे ना? कुठला गाव?
naravan.
नरवणच. हा, वाघांबे.
हा.
हा, मस्त मंदिर आहे. मित्रांनो, naravan कार्यक्रमासाठी आलोय, पण त्याच्याच बाजूला गाव आहे वाघांबे म्हणून, आणि इथे आपली सबस्क्रायबर फॅमिली आहे.
वाघांबे.
ॲक्च्युली ही फॅमिलीच आहे. आल्या आल्या औक्षण केलं, म्हणजे आरती आणि स्वागत आपल्या संस्कृतीप्रमाणे, आणि खूप पाहुणचार छान नाश्ता वगैरे झालेला आहे. ही सगळी फॅमिली आवर्जून व्हिडिओ बघत असतात. आजकाल माझे व्हिडिओ कमी येत आहेत म्हणून कंप्लेंट सुद्धा आलेली आहे, व्हिडिओ कमी येत आहेत, नमन वगैरे शो करतोय.
कमी झाली हो.
तर खरंच असं आहे, पण थोड्या स्केड्यूल बिझी झालाय त्यामुळे पण प्रयत्न करतोय व्हिडिओ रेग्युलर टाकण्याचा. सो ही असे भेटतात ना, त्यामुळे अजून काही ना काही करण्याचं, अजून भन्नाट करण्याचा एनर्जी येते. ही सगळी घाणेकर फॅमिली आहे, छान वाटलं भेटून आणि thank you. आणि
ही छोटी फॅन आहे तुमची.
होय, माझ्या केसावरून बोलत होता, आज परत कापणार आहे केस बघायचं.
वगैरे.
हे चल बाय
बाय कर बाबू.
बाय बाय, चला.
बाय.
चला.
चला बाय.
हो, सेटअप लागतो इकडे आपला. सुंदर असा मंदिर. कार्यक्रम आता पब्लिक येईल इथे. हो या ना, हे सगळे गावकरी आहेत तिथले. कुठलं धनावडेवाडीत आहे ना?
धनावडेवाडी नवतरुण साई naravan.
आता किती दिवस कार्यक्रम आहे?
आमचा हा तिसरा दिवस,
तिसरा दिवस आहे. म्हणजे हा फक्त वाडीचं आयोजन आहे.
फक्त 14 घराण्याचा.
मानलं पाहिजे 14 घरांच्या, म्हणजे काय काय ठिकाणी गाव नाही बसवू शकत, पण 14 घरांच्यात हा बसवलेला आहे वाडीत, मानलं पाहिजे. आणि धन्यवाद आम्हाला इथे बोलवल्याबद्दल. कार्यक्रम तर आता बघायलाच तुम्ही. आणि कार्यक्रम काय काय होते? कार्यक्रम काय काय होते?
पहिल्या दिवशी जन्मकाल होता, त्याच्यानंतर रथ मिरवणूक होती.
हां हां
रथ मिरवणूकनंतर आमचा रात्री 11, त्या दिवशी रथ मिरवणुकीला चिपळूणातले ढोलपथक होतं, तो आम्ही 11:30 पर्यंत आमच्या इथे रथ मिरवणूक आली.
हां
दुसऱ्या दिवशी काल सत्यनारायणाची पूजा होती.
हां
त्याच्यानंतर सत्यनारायणाची पूजानंतर आमचा महिलांचं हळदी कुंकू होतं.
हां
हळदी कुंकू नंतर होम मिनिस्टर कार्यक्रम होता.
नाही नाही, हळदी कुंकू म्हणजे निराधार
निराधार महिला असतात ना, म्हणजे पुरुष गेलेले, त्यांचा पण आम्ही कार्यक्रम,
हां, बरोबर. हां, अच्छा अच्छा.
त्यांचा कोण नाही, म्हणजे कमवता कोण नाही.
कमवता कोण नसेल त्यांना आम्ही रेशन वगैरे देऊन आम्ही हजार हजार रुपये प्रत्येका महिलांना दिले.
हां, नाही छान, चांगलं,
त्याच्यातून 55 महिला होत्या ना, 55 महिलांना आम्ही ते हे केलं.
एक सामाजिक संदेश दिला गेला.
बरोबर नाही.
आणि त्याच्यानंतर मग आमचं होम मिनिस्टर कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर मग कीर्तनाचा कार्यक्रम रात्री 12 वाजेपर्यंत होता, हरिपाठ कीर्तन. आणि त्याच्यानंतर मग आज ते रात्री 12 वाजेपर्यंत कार्यक्रम होता.
हां, अरे बाप,
त्याच्यानंतर आज नमनाचा कार्यक्रम
अच्छा. नाही
15 तारीख.
आणि उद्या, आज एंड आहे, उद्या सगळं आम्ही.
नाही मानलं पाहिजे. 14 घरांच्यात हा सगळा उपकरण म्हणजे खायची कामं नाहीत.
पहिली 3 घरं होती.
आणि खूप सुंदर मंदिर आहे आपल्या गावचं आणि आपल्या वाडीतलं. आतमध्ये जरा सेटअपचं काम चाललंय.
कार्यक्रम आता सगळा बॅक स्टेज आहे, चालू आहे. आपला साऊंड सिस्टमवाला, काय तुझ्या साऊंड सिस्टमचं नाव?
आकाश सावंत.
आकाश मटे. जरा चालू आहे, गडबड आहे पडद्यामागची. काय हो, काय चालू आहे? आपल्याला अंगणात बसायची पंगत, भारतीय बैठक बसले इकडे आणि ह्यालाच तर खरी मजा असते. इकडे ग्रामस्थांनी बनवलेला जेवण, जिलेबी, भाज्या आणि एक नंबर सुगंध येते.
पनीर पण आहे.
पनीर पण आहे, एक नंबर. नमन लोककलेची जी जी हाऊस असते ना, ती या अशा वयस्कर माणसांकडनं आदर्श घ्यायला येतो. आणि सगळे वयस्कर माणसं आधीच येऊन बसलेत. कार्यक्रमाला व्हायला चालू व्हायला अजून 1 तास बाकी आहे. सगळा चालू आहे, तरी सुद्धा हा स्टेज आहे. वयस्कर माणसं बघा किती आहेत ते, ग्रामीण भागातले ते पण, मुंबईकर पण येतील.
कानसे ग्रुप निर्मित स्त्री पात्राने नटलेले आणि कोकणी निखिल यांच्या दमदार एंट्रीचे स्वागत करायला विसरू नका.
चला सगळेजण रेडी झालेत.
या कार्यक्रमाकरता आपण सर्व बहुसंख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. हा कार्यक्रम आपण शांत चित्ताने पाहाल अशी मी तुमच्या समोर अपेक्षा ठेवतो.
माझा सुद्धा मेकअप झालेला आहे आणि आता चालू होईल नमन. सगळे घाई गडबड आहे, सगळ्यांचा मेकअप करतायत.
सुस्वागतम. रंगदेवता आणि ग्रामदेवता तसेच जिजाऊंचे विनम्र अभिवादन करून महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाऊच्या चरणाशी नतमस्तक होऊन साई सपोर्ट मुंबई सविनय सादर करतो. या महोत्सवातील पाचवा प्रयोग आणि गावचा हा पहिला प्रयोग. रसिको, नरवणेवाडी उत्कर्ष मंडळ या मंडळानं आम्हाला जी संधी दिली त्या संधीचा आम्ही सोनं करण्याचा प्रयत्न करू. आज थंडीचा दिवस असता आपण बहुतांशी लोक या कार्यक्रमाचा आस्वाद घेत बसलात, तर हा कार्यक्रम आपण शांततेने पाहाल आणि आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद द्याल अशी आम्ही आशा बाळगून आम्ही पुढच्या सुरुवात करतो. रसिको, सविनय सादर करतो. बहुरंगी नमन, बहुरंगी नमन, बहुरंगी नमन. रसिको, या गावचे ग्रामसेवक, तलाठी, कीर्तन तंटामुक्त अध्यक्ष, पोलीस पाटील, सरपंच या सर्व साई सत्याग्रह मुंबई सविनय सादर करतो कोकणचे खडे अर्थात बहुरंगी नमन, बहुरंगी नमन, बहुरंगी नमन.
करू प्रथम नमन, करू प्रथम नमन,
प्रथम नमन, करू प्रथम नमन,
करू प्रथम नमन वंदू देव गजानन, करू प्रथम नमन वंदू देव गजानन,
प्रथम नमन वंदू देव गजानन, करू प्रथम नमन वंदू देव गजानन.
रिद्धी सिद्धीचा देवदाता, रिद्धी सिद्धीचा देवदाता,
रिद्धी सिद्धीचा देवदाता, रिद्धी सिद्धीचा देवदाता,
रिद्धी सिद्धीचा देवदाता आणि विघ्न निवारिता, रिद्धी सिद्धीचा देवदाता आणि विघ्न निवारिता,
रिद्धी सिद्धीचा देवदाता आणि विघ्न निवारिता, रिद्धी सिद्धीचा देवदाता आणि विघ्न निवारिता.
ऐसे याचे पायी धरा, ऐसे याचे पायी धरा.
कसं सांगू राणी मला गाव सुचना, काय सांगू राणी मला गाव सुचना, कसं सांगू राणी मला गाव सुचना.
शंका येते माझ्या मनात, साठ शंका येते माझ्या मनात, माझी कपिला चुकली रानात, माझी कपिला चुकली रानात. थांब जरा तिला शोधताय मी आणि तुझ्याकडं येत आहे मी.
बोलल्या तिकडे जा.
कशाला बोलवलं? ए, एवढं इकडे कुठे ढकलतो मला?
अरे काय रे तुझ्या कशाला हाक मारली?
अरे मगाशी तुम्हाला सांगितलं होता ना की आपल्याला देवाने कामगिरी सोपवली आणि त्यावर आपण चर्चा नाही केलेली.
होय.
इथे भेटायचा होता, मग मी एकटा झाला पुढे. तुम्ही कुठं होता?
अरे अरे हा कुठं होता म्हणजे? अरे हा कुठं कुठं फिरून आला माहित नाही त्याला.
कुठं?
मी सांगी ना. अरे ह्याची गा
काय काय
त्याची गाडी पडलेली.
हा,
तोच काय?
मग
मग आम्हाला का नाही बोलवली?
पुढचं सांगू. यांना डोलं घेतली. हा बोलताय बोल. हा वाकला.
हा,
यांच्यात काही कामगिरी होणार नाही. एकटा वर जाईल. मी कर.
अरे तुझ्या काय पण होणार नाही, मला चांगला माहिती आहे.
ए सगळा काय केलाय? हा सगळा काय केलाय म्हणून आज नाव आहे.
काय काय नाव आहे तुझा?
नाव आहे माझं कोकणी निखिल.
अरे ठोकणी, ठोकणी निखिल.
ठोकली नाही, ठोकली.
हा, आता कसा ठोकीन तुला काय माहिती?
हा,
सांगतोय मोठा ठोकणी निखिल.
कामगिरी तुमच्यान पण होणार नाही, तुझ्यान पण होणार नाही. मी एकटा करणार.
माझ्यान होय.
हा हा, तुझ्यान बरोबर होईल.
माझ्यान जमत.
हा, ध्यान त्यांच्या ध्यानात ध्यान घातलं की त्या पल्ल्यात
बरं बरं.
अहो पडला कुठला आला?
जाधव, सोनवणे,
Yes sir. पोरं गावकरी धंदा करतो.
अरे बघताय काय?
अहो साहेब जाऊ द्या त्यांचं.
जाऊ द्या. अम्मा का गिरिजाम्मा, तुमच्या विरुद्ध तक्रार आहे रामगड वासियांची.
जी साहेब. जी साहेब. काय?
हो, ही कोठी बंद व्हावी म्हणून.
पण का?
जाधव, सोनवणे, झडती घ्या कोठीची.
Yes sir.
गिरिजाम्मा,
जी साहेब.
तुमच्या विरुद्ध तालुक्यातूनही अजूनही बऱ्याच तक्रारी आहेत. अम्मा का गिरिजाम्मा, तुम्ही सर्वजण माफीची साक्षीदार आहात. बोला, खरं खरं सांगा, खून कसा काय झाला आणि कोणी केला?
जी साहेब. तसा हाय ना, आम्ही कोट्यावरची माणसा. अहो आमच्याकडे काय असणार हो हत्यार? तो ठाकूर आला आणि सबुनीवर हात टाकताना पाय सरकला. आईच्या न सांगता.
बरं बरं, बसा आपण.
होय.
सोनवणे, ओ सोनवणे, सोनवणे,
हाड त्या मायला कुठला कुठला आहे रे?
सोनवणे, हे पोलीस स्टेशन आहे,
Yes sir. हो सर, जरा झोप लागली.
सुनावणी चालू आहे.
होय काय?
यांची रितसर नोंदणी करून घ्या.
ओके. चहा पावडर किती?
किती बडबड
सोनवणे,
साखर सांगा.
यांची माहिती लिहून घ्या.
अच्छा, सांगा.
बोला, तुम्ही बोला.
त्याचं काय आहे ना साहेबांना, आम्हासनी काय बी माहित नाही. हा, पण एवढं ठाव आहे, तो ठाकूर लय दारू पिऊन आला होता. धडपडत धडपडत उलटला आणि तोल जाऊन खाली पडला. एवढंच काय ते ठावाक आहे.
बर सोनवणे, लिहिताय ना? सोनवणे,
या सर.
अहो करताय काय तुम्ही?
लिहित होतो सर.
लिहून घ्या, जपानी लिहून घ्या बरोबर यांची.
बायकोनी जबानी दिली, बटाटे आणले.
सोनवणे, काय चाललंय?
नाही सर, बरोबर लिहितो. तुम्ही बायको कुठली आणली?
या. हा, तुम्ही सांगा आता.
अहो साहेबांनो, अहो त्याचं का आहे ना, एकदा की नाच गाणं चालू झालं ना की आमचं कशात बी लक्ष नसतं. आम्ही नाचण्या गाण्यात दंग होतो व. हा, पर कसला तरी पडण्याचा आवाज आला बरं, आम्हाला एवढंच ठाव.
काय सांगताय? ठीक आहे.
ए, नीट बोलतेस की देव दोन रट्टे? साहेब, यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, यांना आताच सोडू द्या.
साखरेबाई, आपण शांती घ्या. हा हा,
गेले आता जेलात राहिलेला काय आणि बाहेर राहिलेला काय, कोण आता आम्हाला हाताखाली काम देणार?
कोकणी निखिल काम देईल तुला.
ठीक आहे. हा बोला बाई, आता तुम्ही बोला.
साहेबांनो, आईशप्पथ सांगा, खोटं नाही बोलणार.
हा
आम्ही नाचण्यात दंग होतो, आम्हाला उगाच ह्याच्यात अडकवता वाय.
ठीक आहे, बसा तुम्ही.
आईच्या रक्ताची शपथ सांगितलाय, नाचण्यात गुंग होती.
सोनवणे,
माझ्याकडे बघत होती कोणी.
ठीक आहे, तुम्ही रितसर लिहून घ्या.
यांच्या तर लय चावचाव करायला लागले. साहेब, देऊ का दोन चार फटके?
तुम्ही शांती घ्या. वाटते जाऊ त्यांना, तुम्ही शांती घ्या.
नमस्कार मंडळी, नमन आटपला एक 2:30 वाजायच्या दरम्यान आपले तिकडे व्हिडिओ बघणारे आणि चाहतेसुद्धा खूप होते आणि खूप हे सगळ्यांचं प्रेम आहे. आणि माफ करा, मला माहिती आहे व्हिडिओ मी अपूर्ण दाखवली, ती म्हणजे नमनाची, वगनाट्याची. बऱ्याच काही गोष्टी मी शेअर नाही केल्या ह्या व्हिडिओमार्फत, कारण काय माहिती आहे, काही काही गोष्टी तुम्हाला दाखवल्या पण काही काही गोष्टी नाही दाखवल्या, कारण मुंबईमध्ये प्रयोग व्हायचे आहेत, गावामध्ये प्रयोग एकसारखं मी तुम्हाला सांगतोय, कारण खूप जणांचे मूड ऑफ झाले असतील की अरे पूर्ण का नाही व्हिडिओ टाकत, हा असा कसा टाकतोय, कारण ते मी समजू शकतो. मला पण शेअर करूसं वाटतं तुमच्यापर्यंत, पण जे लाईव्ह बघण्यात जी मजा आहे ती तशी व्हिडिओमध्ये निघून जाईल. म्हणजे हा सगळा कलाकारांचा मेहनत आहे, कलाकारांची रिहर्सलची मेहनत आहे, म्हणजे खूप वेळ मेहनत करून हे सगळे खटाटोप करतात, मग त्यांची ही सगळी मेहनत वाया जाते. आणि समजून घ्या, बरीच अशी naravanला तिकडच्या पंचक्रोशीतून सुद्धा आलेली, अख्खा guhagar तालुक्यातली बरीच असा पब्लिक आलेला, त्यांनी भेटून तिकडे खूप छान वाटलं. आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बरंच काही शेअर करायचं होतं, पण एवढंच शेअर करूसं वाटलं. तुमचा आशीर्वाद असंच माझ्या आणि आमच्या कलाकारांच्या पाठीशी असू द्या, कारण हे सगळे कलाकार आहेत, ते जॉब वगैरे करून हे सगळी आपली कला जपतच असतात, हे वारंवार तुम्हाला सांगतोय. नमन ही लोककला ही पारंपरिक आहे आणि कोकणातला हा तरुण वर्ग आहे ना, तो सण असू दे किंवा लोककला असू दे, हा प्रामुख्याने पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच कोकणातला प्रत्येक तरुण वर्ग आज हा आमचा नमनचा मंडळ आहे. बरीच अशी कोकणामध्ये नमन मंडळ आहेत, शक्तितूर आहेत, बरीच वेगवेगळ्या इतर इतर कलाक्षेत्रामध्ये तरुण पिढी आहेत. सो ती वेगवेगळ्या पद्धतीने पुढे आणण्याचा निस्वार्थीपणे प्रयत्न करत असतोस. त्यांना नक्कीच तुम्हीसुद्धा सगळ्यांनी सपोर्ट करा. आता हा माझा यूट्यूब चॅनल आहे, म्हणजे फक्त मलाच नव्हे सपोर्ट करा म्हणजे मी असं नाही म्हणत आहे, पण सगळेच जण वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करत असतात, वेगवेगळ्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत असतात. सो त्यांना वेगळा विचार न करता त्यांना त्यांच्या पद्धतीने सपोर्ट करायचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.